नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा पळी पापड कसे झाले ते दाखवणार आहे. खूप छान झालेले आहेत मस्त. आणि मी हे साबुदाणा पळी पापड मी 5 किलोचे बनवले होते आणि आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, असे साबुदाणा पळी पापड मी केलेले होते आणि हे मी काल बनवलेले होते. आज दुसरा दिवस आहे. तर बघा, थोडे नॉर्मल अजून ओले आहेत ते अजून आणि खूप छान झालेले आहेत, मस्त पातळ झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, माझे पूर्ण तिघ बोटं असे दिसत आहेत पापडमध्ये. बघा, खूप छान झालेले आहेत मस्त आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत विषय म्हणजे. तर मी हे 5 किलोचे साबुदाणा पळी पापड बनवलेले होते. अशा प्रकारे सगळे पापड मस्त तयार झालेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत छान असे सुकतील मस्त. तर खूप छान झालेले आहेत साबुदाणा पोळी पापड. आणि हे मी ऑर्डर होती माझी, बुकिंग झालेली होती, त्यांना अर्जंट द्यायचे होते 5 किलो साबुदाणा पोळी पापड. तर मी कालच बनवले होते, ते छान झालेले आहेत मस्त. संध्याकाळपर्यंत छान असे कुरकुरीत होतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.